लाडकी बहीण योजना आणि आज आहे दोन मार्च, संपूर्ण फेब्रुवारी एक तारखेपासून तर अठ्ठावीस तारखेपर्यंत संपूर्ण संपला. आज दोन तारीख आहे, दोन मार्च. किती? दोन मार्च तारीख आहे आज. आणि दोन मार्च आणि आज रविवार आहे, सर्वांना माहीत आहे, आज वितरण झालेलं नाही. आता पुढे एक खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला जी म्हणायची आहे तुम्हाला, कारण या व्हिडिओ हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचला पाहिजे खास करून ना, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे मी बोलणार आहे त्यामुळे व्हिडिओ छोटा असणार आहे, शेवटपर्यंत पहा, अत्यंत महत्त्वाचं बोलणार आहे. पहिला मुद्दा एक लक्षात ठेवा, वितरण व्हायच्या अगोदर म्हणजे ज्यावेळेस एखादी महिला एखादी भगिनी लाभार्थी होती तर त्या अगोदरच लक्षात ठेवा त्या फॉर्मची पडताळणी व्हायला पाहिजे का नाही, म्हणजे पडताळणी आधीच व्हायला पाहिजे हे तुम्हाला वाटतंय की नाही? आधीच व्हायला पाहिजे होती पडताळणी, पण झाली का? नाही झाली. मग एकदा पात्र झाली परत त्याच लाडक्या बहिणीला अपात्र करण्याचे प्रकार सध्या चालू आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जरी तुमच्यापैकी काही लोकांच्या असं मनामध्ये प्रश्न येत असेल की सर मग त्या तर अपात्र आहेत, त्यांना तर पा अपात्र केलं पाहिजे कारण त्या लाभ घेत आहेत योजनेच्या, पण एक लक्षात ठेवा, ही प्रक्रिया पडताळणी करण्याची तुम्ही अगोदर जर केली असती तर पात्र लाडक्या बहिणींना वेळेच्या वेळी महिना मिळाला असता. तुम्हाला एक दुसऱ्या प्रश्नाच्या सोबत तुम्हाला याच गोष्टीला एक व्यवस्थितरित्या समजून सांगतो आहे. आता सध्या तुम्हाला माहिती आहे की चार चाकीमुळे जे आहे तुम्हाला माहिती आहे सध्या चार चाकीमुळे सर्वांनाच माहिती आहे की चार चाकीमुळे जे आहे आता वितरण जे आहे फेब्रुवारी महिन्याचं मार्च महिन्यामध्ये गेलेलं आहे. आता मार्च महिन्यामध्ये दोन हप्त्याचे पैसे म्हणजे फेब्रुवारी आणि मार्चचे एकत्रित मिळतात का नाही यावर आधिकारिक कुठल्या प्रकारची माहिती पुढे आलेली नाही. पण आता एक खूप महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा, उत्पन्नाच्या आधारावर पण पडताळणी येणाऱ्या टायमामध्ये होऊ शकते. मग त्यावेळेस पण अनिश्चित काळासाठी वितरण थांबवणं हे कितपत योग्य आहे तुमच्या मनाला पटतं का? म्हणजे जसं की बघा की आता एक महिन्यासाठी वितरण थांबलं आहे की काही जिल्ह्यांच्या याद्या अपडेट झाल्या नाही म्हणून, पण काही जिल्ह्यांच्या याद्या अपडेट झाल्या नाही म्हणून सर्वांचं वितरण थांबवणं कितपत योग्य आहे आणि हे चांगलं आहे का? कारण की येणाऱ्या टायमामध्ये मी जसं तुम्हाला परत परत सांगायलो आहे की लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात उत्पन्नाच्या आधारावर पण जर पडताळणी झाली तर मग परत किती महिने थांबणार आणखी, अशा गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. आणि त्यामुळे एक कळकळीची विनंती आहे की लक्षात ठेवा, काही जिल्ह्याच्या याद्या अपडेट नाही झालेल्या, त्यामुळे सर्वच जिल्ह्यांचं वितरण थांबवणं हे तुम्हाला कितपत योग्य वाटतं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक तुम्हाला खूप महत्त्वाची आता मी इथे गोष्ट बोलणार आहे ते म्हणजे बघा, खूप महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे बघा, काही याद्या ज्या आहेत काही याद्या अपडेट झालेल्या नाहीत, म्हणजे काही काही जिल्ह्यांच्या याद्या काय झालेल्या आहेत अपडेट झालेल्या नाहीत. तर अशा वेळेस त्या अपडेट नसल्यामुळे सर्व जिल्ह्यांचे वितरण थांबवणं कितपत योग्य आहे. जसं की बऱ्याचशा जिल्ह्यांच्या आणखी याद्या अपडेट झालेल्या नाहीत, सर्व जिल्ह्यांच्या सोबत दिल्या जातात, त्यामुळे कदाचित त्यांना जे आहे आपल्याला फेब्रुवारी महिन्यामध्ये वितरण मिळालं नाही. पण उत्पन्नाच्या आधारावर येणाऱ्या टायमामध्ये जर परत पडताळणी झाली तर मग असंच चालणार का आणि किती कालावधीसाठी चालणार चालणार आहे संपूर्ण, यावर स्पष्टीकरण देणं खूप गरजेचं आहे. सरकारकडून अधिकारिक माहिती येणं गरजेचं आहे की आम्ही किमान तारीख जरी सांगितली, समजा उदाहरणासाठी सरकारला उद समजा वाटलं की बाबा आम्ही तुम्हाला एक दहा तारखेपर्यंत, बारा तारखेपर्यंत, आठ तारखेपर्यंत वितरण करणार आहोत. तर त्याच्या पुढे समजा दहा तारखेपर्यंत जर करत असाल तर तुम्ही चौदा तारीख सांगा, परंतु तारीख सांगणं हे खूप गरजेचं आहे. अनिश्चित काळासाठी किती वेळासाठी म्हणजे मार्चमध्ये कुठल्या टायमाला होणार कुणालाच माहिती नाही. आधिकारिक माहिती आली का? अजिबात नाही आलेली. या गोष्टी क्लिअर होणं गरजेचं आहे, कारण की पडताळणी मी आज परत सांगतोय, आत्ता तर सध्या चार चाकीची पडताळणी चालू आहे. खूप महत्त्वाचा व्हिडिओ बोलतो बरं का मी, अजिबात वायफट बोलत नाही. आत्ता तर सध्या चार चाकीची पडताळणी चालू आहे, पण येणाऱ्या टायमात जर उत्पन्नाच्या आधारावर जर झाली पडताळणी, आणि ती होणारच आहे ऑब्व्हियसली, तुम्हाला काय त्याच्याबद्दल डाऊट नाही कुणाच्या मनामध्ये, मग त्यावेळेस पण असंच वितरण काही अनिश्चित काळासाठी थांबवणं कितपत योग्य आहे योजनेसाठी, लाडकी बहीण या योजनेसाठी तरी ॲटलिस्ट माझ्यामते तरी चांगला नाही आहे. हे जे काय म्हणजे काही महिन्यासाठी, एक महिन्यासाठी आता वितरण थांबलं आहे तर हे चांगलं नाही. ज्या महिन्याचं त्या महिन्यामध्येच वितरण होणं अत्यंत गरजेचं आहे, कारण की पडताळणीची प्रोसेस ही प्रोसेस दर महिन्याला होणार आहे, दरवेळेस होणार आहे. कारण अपात्र लाडक्या बहिणींना जे आहे बाहेर काढण्यासाठी किंवा त्यांना परत अपात्र करण्यासाठी पात्र झाल्याच्या नंतर पण किंवा काही पात्र होत असतील तर त्यांना परत नामंजूर करणं फॉर्म ही प्रक्रिया चालू राहणार आहे. पण एखाद्या जिल्ह्याची जर यादी किंवा काही जिल्ह्यांची यादी जर अपडेट झालेली नसेल तर त्यामुळे सर्व जिल्ह्यांच्या याद्या थांबवणं किंवा सर्व जिल्ह्यांचं वितरण थांबवणं हे कितपत योग्य वाटतं आहे. त्यामुळे एक लक्षात ठेवा, वितरण लवकरात लवकर सुरू होणे गरजेचे आहे. आणि विशेष म्हणजे ज्या महिन्याचे या महिन्याचे वितरण असेल तर याच महिन्यात झालं पाहिजे, पण ते शेवटला शेवटच्या आठवड्यात का होईना, म्हणजे तिसऱ्या आठवड्यात होऊ द्या किंवा चौथ्या आठवड्यात होऊ द्या, पण ज्या महिन्याचं वितरण त्याच महिन्यात होणं अपेक्षित आहे आणि ते व्हायला पाहिजे. ही खूप म्हणजे त्याला आपण म्हणूयात कळकळीची विनंती आहे सरकारला, कारण की या योजनेसाठी पण हे चांगलं नाही आहे. मी तुम्हाला जे आहे ते स्पष्ट बोलतो आहे, कोणत्याही योजनेच्या संदर्भात जिथल्या तिथंच वितरण झालं. हालाकी बघा बरेचसे काही लाभार्थी म्हणतात की डेट पण फिक्स झाली पाहिजे, डेट नाही फिक्स होणार, पण बऱ्याचशा लाडक्या बहिणींचा जो हा जो काही एक प्रश्न आहे की ज्या महिन्याचं त्या महिन्यात वितरण झालं पाहिजे, तर ते खूप महत्त्वाचं आहे. ज्या महिन्याचं वितरण त्याच महिन्यात झालं पाहिजे, ते पुढे जाता कामा नाही. मी सांगितलं तुम्हाला उत्पन्नाच्या आधारावर परत असं झालं तर मग वितरण आणखी लांबेल येणाऱ्या टायमामध्ये पण. आता नाही लांबणार, आता आपल्याला मिळतील मार्चमध्ये, पण आणखी उत्पन्नाच्या आधारावर मग तिथे पण किती महिन्यासाठी ते हे होईल अनिश्चित, आणि हे योजनेसाठी चांगलं आहे का नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा बघा, काही ठिकाणी ज्या सर्वेला विरोध पण होत आहे, तुम्ही पाहिला असेल, जसं की उदाहरणासाठी सांगतोय, चारचाकीच्या सर्वेसाठी नागपूरमध्ये विरोध झाला होता, वर्धामध्ये विरोध झाला होता. तर तो जो विरोध आहे तर तो कधी पूर्ण होईल यावर पण कोणत्याही प्रकारची जे आधिकारिक माहिती आलेली नाही. पुढे काही काही ठिकाणी विरोध मावळलेला पण आहे. सर्वे होणारच आहे, त्यात काही शंकाच नाही, पण हा परत उत्पन्नाचा सर्वे लागणार, परत उत्पन्नाची काटेकोरपणे जी आहे पडताळणी होणार. खरं तर तुमच्या माहितीसाठी सांगतोय, आणखी ही जे काही लाडक्या बहिणीचा जो काही डेटा आहे म्हणजे खास करून उत्पन्नाचा, तो अपडेट आणखी झालेला नाही. अपडेट झाल्याच्या नंतर त्या पडताळणीला पण आणखी पुढे पुढे वेळ लागेल. मग ही कधी आता या टप्प्यात तर नाही होणार, पण पुढे आणखी होऊ शकतं. मग त्यामुळे त्यावेळेस असं घडायला नको. त्यामुळे मी सांगतोय खास करून की ज्या महिन्याचं वितरण त्याच महिन्यात व्हावं आणि एखाद्या जिल्ह्याची यादी अपडेट नसेल तर सर्व जिल्ह्यांचं वितरण थांबू नाही. समजलं असेल तुम्हाला मला काय म्हणायचं आहे. म्हणजे आता चारचाकीचं कारण आहे, उद्या उत्पन्नाचं कारण नाही. उत्पन्नाच्या कारणामुळे आज एक महिन्यासाठी वितरण थांबलं आहे, येणाऱ्या दोन तीन महिन्याच्या नंतर, दोन महिन्याच्या नंतर, तीन महिन्याच्या नंतर आणखी किती महिन्यासाठी वितरण थांबेल परत.
हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. आणि मी तुम्हाला माहिती आहे एकदम निष्पक्षपणे आणि तुमच्या बाजूने बोलतो. दुसरा मुद्दा बघा, अपात्र यादी जे अपडेट करण्याचं जे काम यापुढील महिन्यामध्ये पण काय राहणार आहे, चालूच राहणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, ज्या महिन्यामधील वितरण आहे ते त्याच महिन्यामध्ये होणे खूप महत्त्वाचे आहे, हे तुम्हाला मी सांगायलो आहे. जसं की बघा, आपण पाहिलं आहे की पुण्यामध्ये बघा, पुण्यामध्ये पण जे लक्षात ठेवा बऱ्याचशा लाडक्या बहिणी ज्या आहेत तर त्यांना चार चाकीमुळे तिथं सर्वे चालू आहे. आणि फक्त पुण्यामध्येच नाही, सर्वच सोलापूरमध्ये चालू आहे, सर्व सर्वच जिथे जिथे चारचाकी आहेत लाभ लाभ पात्र महिलांच्या, आपल्याला फक्त पुण्याचा जे आहे आकडे बाहेर आलते, पण बाकी पण म्हणजे पंच्याहत्तर हजार जे आहे लाडक्या बहिणींकडे हे आहे काय चारचाकी आहे, पण ती पहिली पडताळणीच्या अगोदरच व्हायला पाहिजे होतं ना, बरोबर. ते एक मुद्दा आहे. आणि असे बाकी पण ठिकाणचे बरेचसे आहेत. प्रत्येक जे आहे लक्षात ठेवा ठिकाणची यादी आलेली आहे, अंगणवाडी ताई जे आहे सर्वे करीत आहेत. परंतु या गोष्टीमुळे लक्षात ठेवा बरेचसे आणखी काही मोठे मोठे शहर आहेत तिथे पण अशा प्रकारचे जे आहेत सर्वे चालू राहणार आहेत. आणि हे तर फक्त चारचाकीचं आहे, उत्पन्नाचं आणखी काही होऊ शकतं. तर त्यामुळे थोडक्यात सांगायचं तात्पर्य खूप महत्त्वाचं बोलतो आहे की अनिश्चित कालावधीमुळे लाडक्या बहिणींमध्ये काय होतं की संभ्रम निर्माण होतो. मग ती कोणतीही योजना असो, फक्त लाडकी बहीण योजनाच नाही, अनिश्चित कालावधी, कारण यावर काय व्हायला पाहिजे. मग तुम्ही जर मला विचारलं की काय व्हायला पाहिजे सर, मग तुम्ही सांगा, कारण की सरकारची पण बाजू आहे सर की सरकार सरकारच्या पद्धतीने जे आहे जेवढी ताकद लावायची तेवढी लावतोय. माझंही मत आहे की सरकार जेवढी सरकार ताकद लावायची तेवढ्या पद्धतीने सरकार ही सरकारच्या बाजूने बाजू लावते, यामध्ये तीळ मात्रही माझ्या मनामध्ये शंका नाही. पण लक्षात ठेवा, सरकाराकडून किमान जे आहे वितरणाची तारीख घोषित व्हावी का नाही असं तुम्हाला वाटत नाही का? की एक तारीख जर सांगितली समजा या तारखेला वितरण होणार, त्याच्या अगोदर तुम्ही एक चार दिवस आणखी एक्स्ट्रा सांगा तारीख, म्हणजे पुढची सांगा, जेणेकरून ती वितरणाची तारीख निश्चित होईल. म्हणजे लाडक्या बहिणी असो किंवा कोणत्याही योजनेच्या लाभार्थी ते एकदम निश्चिंत राहतील. थोडक्यात सांगायचं तात्पर्य की जर काही जिल्ह्यांची यादी अपडेट नसेल तर सर्व जिल्ह्यांचं वितरण थांबवणं हे तितपत योग्य नाही. दुसरा मुद्दा की वितरणाची तारीख किमान घोषित करणं किंवा यावर आधिकारिक अपडेट येणं अत्यंत गरजेचं आहे, कारण की एक महिना उलटून गेलेला आहे, फेब्रुवारी महिना पूर्ण संपलेला आहे, आता मार्च महिना चालू आहे ना, मार्च महिन्यामध्ये पण कुठल्याही प्रकारची मार्च महिन्याच्या कोणत्या महिन्यामध्ये को सॉरी कोणत्या तारखेला वितरण होईल यावर अपडेट आलेलं नाही. तर शेवटी व्हिडिओच्या शेवटी एवढी विनंती आहे की लवकरात लवकर तारीख कोणची असणार आहे याबद्दल जे आधिकारिक माहिती पुढे यावी, जेणेकरून लाडक्या बहिणीच्या मनामधला जो काही संभ्रम आहे तर तो दूर होईल. कारण की बऱ्याचशा लाडक्या बहिणी ज्या आहेत या योजनेच्या आठव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. खास करून जर दोन हप्ते एकत्रित दिले तर आणखीही त्या निर्णयाचा सरकारच्या त्या दोन्ही निर्णय एकत्रित जर दिले, सॉरी दोन्ही हप्ते जर एकत्रित दिले आठवा आणि नववा, तर त्या निर्णयाचं जे आहे सर्व लाडक्या बहिणी एक तोंड भरून कौतुक करतील असं मी शेवटी व्हिडिओच्या शेवटी जे आहे तुम्हाला सांगत आहे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे तारीख जी कळायला पाहिजे आणि दुसरा मुद्दा, ज्या महिन्याचं वितरण आहे ते त्या महिन्यामध्येच व्हायला पाहिजे. खास करून हे किती लोकांना वाटतं कमेंट्समध्ये मला तुम्ही नक्कीच जे आहे तुम्ही तुमची प्रतिक्रिया कळवा. पण मी तुम्हाला हे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे की आपली ही लाडकी बहीण जी योजना आहे तर या योजनेला एकदम त्याला आपण म्हणूयात की एकदम स्ट्रॉंग ठेवणं, बरोबर. या योजनेचा जे काही त्याला आपण म्हणूयात की जो काही म्हणजे ज्या योजनेची जी ताकद आहे तर ती मेंटेन ठेवणं हे आपलं काम आहे, ती आपली नैतिक जबाबदारी आहे, हे या व्हिडिओच्या शेवटी मी बोलतो आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली मला विचारा, पण लवकरच यावर सकारात्मक निर्णय सरकारकडनं येईल अशी आपण अपेक्षा करूयात. धन्यवाद.